देवाची मदत. माझ्या वडिलांनी मला ही लहानपणी कथा सांगितली होती. लहानपणी ऐकलेली एक गोष्ट. पावसाळ्याचे दिवस होते. आषाढ महिना सुरू झाला होता. हत्तीच्या सोंडेसारखा मुसळधार पाऊस अहोरात्र कोसळत होता. महिनाभरापूर्वी आकाशाकडे डोळे लावून पाऊस केव्हा पडेल याची वाट पाहणारा प्रत्येकजण आता हा पाऊस केव्हा थांबेल या चिंतेत पुन्हा एकदा आकाशाकडे डोळे लावून बसला होता. पण पाऊस मात्र कोसळतच होता, एका क्षणाची उसंत न घेता. गावाजवळची नदी दुथडी भरून वाहू लागली. हा हा म्हणता नदीच्या पाण्याने धोक्याची पातळी ओलांडली आणि आता कोणत्याही क्षणी गावात पाणी शिरायला सुरुवात होईल या भीतीनं गावकऱ्यांनी किडूक मुडूक गोळा करून गाव सोडण्याचा निर्णय घेतला. घराघरातून आपापल्या सामानांची बांधाबांध करण्यात आली. गावकरी आणि त्यांचं सामान हलवण्यासाठी सरकारतर्फे बस गाड्या आणि ट्रक आले. एक एक करून सगळी कुटुंब गावाबाहेर काढण्यात आली. अगदी गुरंढोरं, शेळ्या, मेंढ्या एवढंच काय तर कोंबड्या देखील सुरक्षित जागी उंचावर हलवल्या गेल्या. पण त्या गावातल्या देवळात राहणाऱ्या पुजाऱ्यानं मात्र गाव सोडून अन्यत्र जायला साफ नकार दिला. परमेश्वरावर नितांत श्रद्धा बाळगणाऱ्या त्या पुजाऱ्याला गावकऱ्यांनी परोपरीनं समजावलं. पुजारी बाबा चला, पुराचं पाणी गावात शिरायला लागले, येताय ना, काहीही झालं तरी मी देवळातून बाहेर पडणार नाही. ठाम स्वरात पुजारी उत्तरला, माझा भगवंत मला नक्की तारील, माझी श्रद्धा आहे त्याच्यावर. अहो पुजारी बाबा, श्रद्धा तर आमची सुद्धा आहे, पण आता आभाळच फाटले तर आपण तरी काय करणार? गावच्या पाटलांनी समजवण्याचा प्रयत्न केला. चला, सरकारनं ट्रक पाठवलीत, गावाबाहेर सुखरूप जागी जाऊया, आणखी एका वृद्ध गावकऱ्यानं सल्ला दिला. हो ना, पाऊस थांबला, पुराचं पाणी ओसरलं की पुन्हा परत यायचं आहे की, एक प्रेमळ म्हातारी पुजाऱ्याला पटवून देण्याचा प्रयत्न करीत म्हणाली. सर्व गावकऱ्यांनी परोपरीने समजावलं, पण त्या पुजाऱ्यानं आपला हेका सोडला नाही. तुम्ही हवं तर जा, पण मी मात्र देऊळ सोडून कुठेही जाणार नाही. माझी काळजी भगवंताला आहे. शेवटी गावकऱ्यांचा नाईलाज झाला. परोपरीनं समजावूनही तो पुजारी वदला नाही. एक एक करून बहुतेक सर्व गावकऱ्यांनी गाव सोडलं. पाऊस कोसळतच होता. पुजारी परमेश्वरावर भार टाकून देवळात बसूनच राहिला. श्रीकृष्णाच्या अंगठ्याला स्पर्श होता क्षणी यमुनेचा पूर ओसरल्याची कथा त्याच्या मनात पक्की होती. पाऊस न थांबताच कोसळत होता आणि अखेरीस धरणाची भिंत कोसळली. पुराच्या पाण्याचा लोंढा गावात शिरला, तसा देवळातही.
पुजाऱ्याने परमेश्वराचा धावा करून एका छोट्याशा उंच जागी आश्रय घेतला आणि तेवढ्यातच त्यांना शिट्टी ऐकू आली. सरकारनं उर्वरित पूरग्रस्तांच्या सुटकेसाठी होड्या पाठवल्या होत्या. गावातली उरली सुरली माणसं आपापलं सामान घेऊन त्या होड्यांमध्ये बसून गावाबाहेर सुरक्षित जागी रवाना होत होती. होडीतली माणसं पुजाऱ्याला जाता जाता म्हणाली, बाबा चला, सरकारनं होड्या पाठवल्या आहेत, तुम्ही जा, मी येणार नाही, माझी चिंता परमेश्वराला. पुजारी अधिकच ठामपणे म्हणाला. सरकारने पाठवलेल्या होड्यामधून बसून गावकरी निघून गेले. पाऊस कोसळतच होता. पुराचं पाणी वाढतच गेलं. थोड्या वेळानं पुजाऱ्याला कसलीशी घरघर ऐकू आली. सरकारनं हेलिकॉप्टर पाठवलं होतं. त्या हेलिकॉप्टरमधून दोरीची शिडी खाली लोंबकळत होती आणि त्यातील अधिकारी भोंग्यावरून ओरडून सांगत होते, पुजारी बाबा चला, शिडीला धरून वर या. पुजारी बाबा हसले आणि नकारार्थी मान हलवीत म्हणाले, तुमच्या मदतीबद्दल मी आभारी आहे, पण मी येणार नाही. माझी चिंता करणारा माझा देव मला नक्कीच तारेल. नाईलाजाने हेलिकॉप्टर भिरभिरत दूर निघून गेलं. पाऊस कोसळतच होता, पाणी वाढतच होतं आणि अचानक पाण्याचा एक मोठा लोंढा देवळात घुसला. काय होतंय हे समजण्यापूर्वीच पुजारी त्या लोंढ्याबरोबर वाहून गेला, बुडाला, मेला. मेलेल्या पुजाऱ्याचा आत्मा स्वर्गातल्या परमेश्वरासमोर जाब विचारायला उभा राहिला. म्हणाला, देवा, मी तुमच्यावर एवढा विश्वास टाकला, तुझ्यावर एवढी नितांत श्रद्धा ठेवूनही तू मात्र मला वाचवलं नाहीस. देव खो खो हसून म्हणाला, अरे वेड्या, तुला वाचवण्यासाठी मी काहीच केलं नाही असं तू म्हणतोस, पण तुलाच नव्हे तर सर्व गावकऱ्यांना वाचवण्यासाठी मी ट्रक पाठवले, होड्या पाठवल्या, हेलिकॉप्टर सुद्धा पाठवलं. एकदा नव्हे तर तीन तीनदा मदत पाठवूनही तू ती मदत नाकारलीस, त्याला मी तरी काय करणार? माझ्या वडिलांनी मला ही लहानपणी कथा सांगितली होती, पण आजही जरा डोळसपणे आजूबाजूला नजर फिरवली तर केवळ देवाच्या भरोशावर राहून बुडालेले अनेक पुजारी बाबा आपल्याला आढळतील. फक्त त्या पुजाऱ्यांचे चेहरे आणि त्यांनी ज्याच्यावर भरोसा ठेवला त्या देवांची रूपं थोडीफार बदलतात. एखादा विद्यार्थी जातीच्या जोरावर आपल्याला मेडिकलला किंवा इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळेल म्हणून अभ्यास न करता निर्धास्त असतो, तर एखादा VRS घेतलेला मध्यमवयीन गृहस्थ व्याजावर भागेल असं म्हणून निष्क्रिय राहतो, तर कुठे एखादी गृहिणी बुवा बापूच्या अंगाऱ्याने बरं वाटेल असं म्हणून जीवावरचं दुखणं अंगावर काढते आणि परिणामी पदरी केवळ निराशाच येते. देव कुणालाही काहीही फुकाफुकी देत नाही. त्यासाठी शारीरिक आणि बौद्धिक परिश्रम करावे लागतात. इंग्रजीत एक म्हण आहे, God helps him who helps himself. जो स्वतःची मदत करतो त्यालाच देव मदत करतो. केवळ असेल माझा हरी असं म्हणून खाटेवर निष्क्रिय बसून राहणाऱ्याला काहीही साध्य होत नाही हे ठाऊक असून देखील अनेक माणसं देवाच्या भरोश्यावर बसून राहतात. देव देवळात नसतोच मुळी, तो असतो माणसाने केलेल्या योग्य प्रयत्नात. किंबहुना देव ही संकल्पना माणसानेच निर्माण केली. ही संकल्पना योग्य प्रमाणात योग्य जागी वापरली तर माणसाचं मनोधैर्य वाढतं. मनोबल वाढल्यामुळे अशक्य भासणाऱ्या अनेक अवघड गोष्टी सहज शक्य होतात. तसंच देवाचं अस्तित्व मान्य केल्यामुळे वाईट कर्म करण्यापासून माणूस काही प्रमाणात परावृत्त होतो. पाप लागेल या भीतीमुळे थोडीफार सामाजिक शिस्त लागते. कुणी आपला उद्धार करील असा अंधविश्वास बाळगू नका. मिळालेल्या संधीचा फायदा घ्या. परिस्थितीशी झगडा करून आपला उद्धार आपणच करून घ्यायला हवा. कोणत्याही समस्येकडे डोळसपणे पाहिले आणि ती समस्या बुद्धीच्या निकषावर घासून विचार केला की त्या समस्येचं समाधानकारक उत्तर सापडतं. कोणत्याही क्षेत्रात विचारांना विवेकपूर्ण कृतीची जोड दिली की यश हमखास मिळतं. यश मिळवण्यासाठी हवा असतो फक्त योग्य दिशेने केलेला विचार आणि विचारपूर्वक आचार. असा विचार आणि आचार करणाऱ्यालाच देव मदत करतो. देव कुणाला मदत करतो हे सांगताना एक सुभाषितकार म्हणतात, उद्योग, साहस, धैर्य, बुद्धी, शक्ती आणि पराक्रम हे 6 गुण ज्या माणसाच्या अंगी असतात त्यालाच देव सहाय्य करतो. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करून शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री Swami Samarth.